नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल NNG महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता उद्या धुरा आणि धुवा उडणार आहे. हिंद केसरी असं जुनं पारंपरिक देशमुख पट्टा 61 फाटीचं मैदान आहे मित्रांनो. आणि पैरे सगळे फिक्स झाले, तर ते पैरे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बक्क्या बाईचा पायरा आता 1001% फिक्स झालेला आहे. शिरसवडीकरांची रायफल ह्यांचा पण पायरा फिक्स झाला आहे. फक्त की कसं आहे, मी तुम्हाला दोन ऑप्शन देणार, तर या दोन ऑप्शनमधनं तुम्ही कमेंट करून सांगायचे की करेक्ट कुठला आहे. कसं होतं, कधी कधी ॲक्युरेट पैरे सांगितले तर ते पैरेकरांना प्रॉब्लेम येतो, म्हणून ॲक्युरेट पैरे सांगणं पण ती योग्य गोष्ट नाही आहे. म्हणून मी तुम्हाला दोन ऑप्शन देणार, त्यातनं तुम्ही चूज करायचं आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर काही पैरे ते फिक्स जे झालेत म्हणजे की त्यामुळं काय परिणाम होणार नाही असे मी तुम्हाला पैरे सगळे सांगणार आहे. आणि काही पैरे त्याला मी तुम्हाला ऑप्शन देणार आहे. तर चला आपण सुरू करू मित्रांनो. पहिला पायरा आहे तो म्हणजेच की आपले सगळ्यांना माहिती आहे, सर्वश्रुत तो पायरा झालाय. तो पायरा आहे म्हणजेच की आपला बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur आणि आपले स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, अभिजित भैया पवार यांचं काळीज, तो म्हणजेच की वेगाचा शेवट सर्जा. तर हा पायरा तर सगळ्यांना माहिती आहे, तो तर फिक्स आहे, त्यात काय विषय नाही. त्या गाडीवरती आपले विठ्ठल नाना बुतकर बसणार आहे. दुसरा पायरा म्हणजेच की आपल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखला जातो त्यांचा राजा आणि त्यांचा दुसरा घरचा बैल म्हणजे अर्जुन. अर्जुन आणि राजा ही पण जोडी पाळणार हे पण सगळ्यांना माहिती आहे. तिसरा पायरा म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जे टॉपचे जॅकी म्हणून ज्यांना ओळखला जातो ते म्हणजेच की विठ्ठल नाना बुतकर यांनीच आत्ताच नवीन खरेदी केली होती, तो म्हणजेच की दिवाण्या आणि चटणी भाकरीचा किंग म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजेच की घरणिकीचा राजा. घरणिकीचा राजा आणि आपला दिवाण्या ही गाडी मित्रांनो पळणार आहे म्हणजे पळणार आहे. याच्यानंतर मित्रांनो येतो विठ्ठल नाना बुतकर यांचंच काळीज, तो म्हणजेच की तेजा. तेजा आणि त्यांची दुसरी गाडी म्हणजेच की भुंगा. भुंगा आणि तेजा ही पण गाडी घरचीच मित्रांनो पळणार आहे. मित्रांनो, वायकरांची आणबानशान रायफल 8181 याचा पायरा आहे तो म्हणजेच की मानगरकरांचं वादळ 80% आणि जवळजवळ 20% आहे तो म्हणजे बावधनकरांचा लक्षा. तुम्ही सांगा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटते. याच्यानंतर आत्ता बैलपोळा मैदानामध्ये हिंद केसरी जी जोडी होती ते म्हणजेच की सम्राट छत्रपती संभाजी नगर यांचा स्पीड किंग सम्राट आणि वकील हीच गाडी मित्रांनो ह्या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसणार आहे. 1001% हीच गाडी मित्रांनो पळताना दिसणार आहे आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस यांचा आदत किंग जो होता म्हणजेच की राजा, तो आता झालाय दात लावलाय त्यानं, तो या मैदानात आपल्याला दिसणार नाही. पण त्यांचाच आपल्याला चिमण्या आणि दुसरा त्यांचाच घरचा बैल म्हणजेच की कळंबीकरांचा शंभू, चिमण्या आणि कळंबीकरांचा शंभू ही पण गाडी घरचीच मित्रांनो ह्या मैदानात पळताना दिसणार आहे. याच्यानंतर साताराचा हरिण म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजेच की बलमा.
बलमा आणि आपले हिंद केसरी लाडू, बोपर्डीकरांचा लाडू आणि बलमा. मित्रांनो, ही गाडी आपल्याला ह्या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी आणि पेडगाव हिंद केसरी तो म्हणजेच की हेमंतदादा फुलोरे यांचं काळीज हरण्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन आणि हरण्या ही मित्रांनो गाडी पळणार आहे. आता सगळ्यांची आतुरता जी आहे ती मला माहिती आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं देव म्हणून ज्याला ओळखलं जातो म्हणजेच की अक्रम हिंद केसरी bakasur रेकॉर्डवरती रेकॉर्ड आत्ता तो करत चाललाय आणि ह्या पण मैदानात तो रेकॉर्ड करू शकतो. तुम्ही सांगा की ह्या मैदानात तो एक नंबरचा मानकरी होऊन अजून एक म्हणजे 12 वेळा सलग तो होऊ शकतो का हिंद केसरी? तुम्ही सांगा मित्रांनो. कारण का बकासुरचा पायरा आहे जवळजवळ तुम्हाला सांगतो 80% हा पायरा आहे चिक्या बरोबरच. चिक्या आपला अजित शेठ आपले जगताप आहेत त्यांचा कारुंडेकरांचा चिक्याचे, कारण का आता बैल पळायला पण गाडी चांगली पडली, तीच गाडी पळण्याची दाट शक्यता आहे. आणि 20% फक्त घोटचा सर्जा. जर आपला आवडता लाडका bakasur आणि घोटचा सर्जा पळला तर कारुंडेकरांचा चिक्या हा 1001% काय 1,00,000% हा शिरसवडीकरांची रायफल बरोबर पळणार म्हणजे पळणारच. आणि जर का bakasur आणि चिक्या जर पळला तर शिरसवडीकरांची रायफल आणि हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या ही 1,01,000% मित्रांनो गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, bakasur कुणाबरोबर पळेल, शिरसवडीकरांचा रायफल कुणाबरोबर पळेल, 81-81 आपला रायफल कुणाबरोबर पळेल, पिंटू शेठ मोडक यांचा जो आपला आवडता लाडका असा कॉकटेल आहे त्याच्या जोडीला पण मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा एक चेहरा तुम्हाला भेटणार आहे, पण तो मैदानात गेल्यावरच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटते, उद्याच्या मानाच्या मैदानामध्ये कोण एक नंबरचा मानकरी होईल आणि धुरळा आणि धिंगाणा सगळा तिकडच्या साईडला होईल आणि हा मान पटकवल.